नमस्कार मंडळी, मी दीपाली, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आता कसं हळदी कुंकू चालू आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला भरपूर असे वाणांचे व्हिडिओ दाखवले. तसंच एक तुम्हाला आज मी होलसेलमध्ये एक सेल लागलेला आहे, भुलेश्वरला आलेली आहे, भुलेश्वर मार्केटमध्ये. तर इथे भांड्यांचा मला सेल दिसला. अगदी 10 रुपयांपासून यांच्याकडे तुम्हाला स्टीलच्या भांडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला वाण वगैरे वाटण्यासाठी तुम्हाला डब्बे, ग्लास, प्लेट्स किंवा अजून व्हरायटी अजून भरपूर यांच्याकडे आहे. तर असेच छान छान मी तुम्हाला आज कलेक्शन घेऊन आलेली आहे भांड्यांमध्ये. चमच्यापासून वाटीपासून ते डब्बे, कढया वगैरे भरपूर यांच्याकडे अगदी रिझनेबल प्राईजमध्ये इथे सेल लागलेला आहे. तर 10 रुपयापासून इथे स्टार्ट आहे. तर मंडळी, दाखवते या हळदी कुंकाचे वाण तुम्हाला. तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलला. तर मग चला मंडळी, एक एक कलेक्शन दाखवते भांड्यांमध्ये काय काय आहे ते. कुठेही जाऊ नका, बघत राहा. Bhuleshwar market road, Charni road station आहे. याला ना हा लास्ट ब्रिज आहे, या लास्ट ब्रिजला जायचं आहे आणि राईट मारायचं आहे. इकडनं ब्रिज आहे, ब्रिजवरून खाली उतरायचं आहे. आणि ना इथे शेअरिंग टॅक्स्या लागलेल्या असतात. हे बघा, हे डायरेक्ट आपल्याला भुलेश्वर मार्केटला नेतात. 10-10 रुपये शेअरिंग टॅक्सी आहे, 10 रुपये टॅक्सी. आणि इथनं आपल्याला राईटला लेफ्टला जायचं आहे इकडनं. हे बघा, लेफ्टनी आपल्याला सरळ चालत जायचं आहे. भोईवाडा आहे, इकडनं आपल्याला परत लेफ्ट घ्यायचं आहे. हे पांजरापोळ आहे, इथे दिसतंय तुम्हाला, हे पांजरापोळ मार्केट आहे. तर इथे हे भांड्यांचं शॉप असतं, हे बघा. तर इथे ना रोज सेल लागलेला असतो. हे जरा पुढे आहे, हे पाटी आहेत आता दुकान, पण हे दुकान ना आपल्याला जरा पुढे असतं. तर का हे आपल्या आता कसं गाड्यांचं BMCच्या गाड्या येतात ना, त्यामुळे थोड्याच व्हरायटी आहेत. हे बघा, तर इथेच हे शॉप लावलेलं असतं ह्यांचं, हे बघा. आणि अगदी सेल आहे ह्यांच्या शॉपमध्ये, हे बघा. कुंकासाठी जर आपल्याला स्टीलची भांडी वाटण्यासाठी पाहिजे असतील ना, तर भुलेश्वर मार्केटला पांजरापोळ इथे एक शॉप आहे होलसेल, इथे सेल लागतो भांड्यांचा. त्यांच्याकडे अगदी 10 रुपयापासून तुम्हाला भांडी बघायला मिळतील. प्राईस ही वेगवेगळी आहे प्रत्येकाची, पण मी त्यातल्याच काही व्हरायटी दाखवते तुम्हाला. तर आपण व्हरायटी बघूया काय आहे 10 रुपयापासून. 10 रुपयाचा ग्लास आहे आपल्याला चहा पिण्यासाठी ना, लहान मुलांना पण देण्यासाठी. बघा, छान असे ग्लास आहे आणि वजन बघू शकता, हेवी आहे, हलक्या क्वालिटीचे नाही आहेत, वजन जरा हेवी आहे. 10 रुपये आहे. आणि काका, जर आपल्याला क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी वगैरे होणार?
नाही, ते होलसेल.
ते होलसेल. ओके, इथे ना सेल लागतो यांचा, रोज असतो सेल हा. तर 10 रुपयाची प्राईस आहे या ग्लासची. हे घ्या,
त्याच्यानंतर अशी प्लेट आहे ना, 10
आणि हे बघा, हे 10 रुपये अशी प्लेट आहे. किती आहे? 10च ना?
10 रुपये.
ओके, 10 रुपये अशा प्लेट्स आहेत हे बघा.
त्याच्यापेक्षा थोडी चांगली पाहिजे तर अशी येणार.
आणि जर काय आणि हे बघा, आणि हे 15 रुपये आहे.
हे 15 रुपये.
जरा हेवी आहे आणि मोठी साईज आहे जरा.
हे हे घ्या, 20,
त्याचप्रमाणे हे बघा, अजून दाखवत आहेत. ही कशी आहे?
20, ही 20.
20 रुपये आहे. आणि हे बघा, अजून त्याच्यापेक्षा हेवी आहे आणि मोठे साईजमध्ये आहे. तर 20 रुपये अशी प्राईज आहे.
हे बघा, हे पण 20, हे पण 20 रुपये.
हे ठेव. आणि ही पण 20 रुपये आहे बघा. 20 रुपये मोठी प्लेट्स आहे. तर ही 20 रुपये अशी आहे.
ये सब।
हे बघा, हे पण मोठ्या साईजमध्ये प्लेट आहे, त्या पण 20 रुपये अशी प्राईज आहे. 30 रुपये असे आहे.
ही अशी थोडी आहे चांगली आणि हेवी क्वालिटी ना, 25, 25.
त्याचप्रमाणे तुम्हाला असं खोलगटमध्ये पाहिजे असेल तर हेवी क्वालिटीचे आहे. याचा प्राईस काय? 25 रुपये अशी प्राईज आहे.
हे असं बावल पण येणार
आणि असं ना बाऊल आहे. आणि ह्या बाऊलचा प्राईस काय?
20.
20 रुपये आहे. बघा, 20 रुपये. आणि खोलगट आहे असा बाऊल.
ये डिब्बा बताओ, ये 45 का है, ये लास्ट इसका 40 रुपये होगा।
आणि हे जर क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना, बघा डब्बे आहेत असे.
वो भी हलका वाला भी दिखा है.
40 रुपीज आहे. 45 ना?
45, 40 रुपये होगा।
45 आहे. आणि होलसेलचं आता सेलमध्ये ते 40 रुपये असं काढलेलं आहे.
ये 30 रुपये पड़ेगा हल्का।
आणि हे बघा, 30 रुपीजला पण आहे डब्बा. आणि आता हे दाखव ना, छोट्या त्या दिवशी दाखवल्या ना.
हाँ,
ये जाड़े में 30 रुपये,
आणि हे बघा, ही जरा हेवी क्वालिटी, वजनाला अशी जाड आहे. 30 20 रुपये ना?
30 30।
30 रुपये अशी प्राईज आहे. हेवीमध्ये आहे.
त्याच्या साईज प्रमाणे आहे ना भाव.
ओके, त्यात साईज प्रमाणे आहेत.
ये बाउल है, ये बाउल है दही जमाने का,
आणि हे बघा, हे आपल्याला दही वगैरे ठेवण्यासाठी असं डब्बा आहे.
70 रुपये पीस, लास्ट 65।
ओके, 70 रुपये अशी प्राईज आहे. वाटी आता दाखव कमी. हे बघा, अशा ना वाट्या आपल्याला आहेत. ह्या जर आपल्याला हळदी कुंकूला वाटायच्या असतील ना, त्या बघा वाट्या आहेत.
25, ये 30,
हे बघा, 25 रुपये आहे. आणि त्याच्यापेक्षा जरा मोठी आहे ही 30 रुपये आहे.
30
वाटी दिखा दे. ऐसा फैंसी फैंसी है, देख, ये देख.
हा फॅन्सीवाला ये ठशामध्ये, हा छोटासा दिखाव. आणि मंडळी, हे बघा, ठशामध्ये तुम्हाला जर नवीन साईजमध्ये आता काही पाहिजे असेल ना, ते बघा अशा वाट्या आहेत.
30 रुपये।
30 रुपये आहे. आणि हे कसं आहे?
ये 50 का पड़ेगा,
50. हे बघा, ही 50 रुपये अशी प्राईज आहे. आणि वजनाला पण अशी जड आहे. त्याचप्रमाणे असं तुम्हाला असं पसरट खोलगटमध्ये पाहिजे असेल ना, तर हे बघा ही पण आहे.
70 रुपये पीस, 75।
70 रुपये अशी प्राईज आहे. अंकल वो दिखाओ ना.
आणि हे बघा, ही अजून एक डिझाईनमध्ये आहे. याचं काय प्राइस?
50.
50. हे बघा, 50 रुपयाची प्राइस आहे.
एक व्हेरायटी बघा.
आणि हे बघा, हे असे डबे पण आहेत, ह्याच्यात आपल्याला साईज वगैरे मिळेल ना?
60 रुपये साइज वगैरह में।
ओके, साईज. आणि स्टार्टिंग काय आहे कमीपासून?
60 रुपये।
60 रुपये. हे बघा, आणि ह्याच्यात साईज आपल्याला मिळेल.
इससे बड़ा रहेगा तो 65।
ओके, आणि ह्याच्याहून थोडं मोठं आहे तर 5 रुपये आपल्याला प्लस आहेत, 65 आहे, पण साईज वगैरे मिळेल.
त्याच्यानंतर एक अशी आहे, मजबूत आहे.
हे बघा, अजून एक डिझाईनमध्ये आहे. हे बघा, ह्याचा प्राइस काय?
ही 35 लागणार.
35 रुपये ग्लास. त्याचप्रमाणे ना मंडळी, असे ग्लास वगैरे पण आहेत.
60 रुपये पीस।
हे बघा, डिझाईनमध्ये 60 रुपये.
हाँ,
हे बघा, 60 रुपये पीस आहेत. हे बघा, आणि ओके, कमी वगैरे होणार क्वांटिटी.
कमी हो जाएगी, ज़्यादा लेने पे 50 तक पड़ जाएगी।
हां, ओके, जर 60 रुपये असं सिंगल पीस मिळेल आणि क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना, 50 रुपीज पीस येणार. अजून काय?
त्याच्यानंतर स्टीलची कढाई येते,
हां हां, ओ पाव.
साईज येतात.
हे कढईच आहे का?
हां, ही 200 रुपयाची
कशी आहे ही? ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला जर अशी कढई वगैरे पाहिजे असेल ना स्टीलमध्ये, ते बघा छान अशी कढई आहे, पण ह्याचं वजन हेवी आहे.
स्टीलची ना.
200 रुपये अशी प्राईज आहे आणि वजनाला पण अशी हेवी आहे बघा.
त्याच्यानंतर
हे बघा, आणि अशा प्लेट्स वगैरे पण आहेत. हे बघा, 60-60 रुपये असे सिंगल पीस आहे.
60-60 रुपये सब डिजाइन मिलेगा।
हे बघा, आणि ते हा दाखव ना ट्रान्सफर डब्बा. आणि हे बघा, असा ट्रान्सफर डब्बा पाहिजे असेल ना तुम्हाला, तर हे बघा
लहान साईज पण आहे, मोठी साईज.
85,
असा ट्रान्सफर डब्बा आहे.
85।
85 असं प्राईज आहे. हे बघा, आणि त्याच्यात आपल्याला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर हे बघा मोठ्या साईजमध्ये आहे. त्याचं प्राईस काय?
ये 80 रुपये पड़ेगा।
80 रुपये असं आहे. अजून काय? हे बघा, असा ना लोटा आहे हे पाण्यास पिण्यासाठी, 100 रुपये ना.
100 रुपये पीस।
हे बघा, 100 रुपये आहे. आणि असं ओके, 80 रुपयाला येईल तुम्हाला, पण ह्याचं क्वालिटी वगैरे चांगली आहे या मंडळी.
लास्ट है 80 रुपये पीस पड़ेगा ज़्यादा लेने पे।
हे बघा मंडळी, चमच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते कावील का बघा पूर्ण.
60,
हे बघा, 60 रुपये असा पीस आहे.
50 जाड़ा वाला सर, प्योर स्टील है।
आणि हा तुम्हाला डाळीसाठी तुम्हाला 50 रुपीज आहे डाळीसाठी तुम्हाला चमचे. त्याचप्रमाणे हे बघा, हे असं तुम्हाला अजून डवळी आहे. आणि हे बघा, हा छोटा पलिता पाहिजे तर ह्याचा काय प्राइस आहे?
40,
40 रुपये. आणि हा डवळी टाईप आहे आणि त्याचं काय 50 रुपये आहे, मोठी साईज आहे.
50, 50, 50,
आणि असं झारा आहे तुम्हाला नवीन डिझाईनमध्ये. झाऱ्याची काय प्राइस आहे?
40,
40. बघा, हा पण असा तुम्हाला झारा टाईप आहे, 40 रुपये अशी प्राइस आहे.
40।
कढई दाखवा ना.
ये है ना छोटा।
ऐसे मोटे पाहिजे मोठे पण
छोटासा रे का अंकल?
ये.
तर मगाशी मी तुम्हाला कढई दाखवली ना, त्यामध्ये जर तुम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल ना, तर बघा मोठ्या साईजमध्ये पण आहे. आणि ह्याचं प्राईस काय आहे?
ये 450 का पड़ेगा.
ओके, 450 अशी प्राईस आहे. हे बघा मंडळी, तुम्हाला जर अशी कढई वगैरे पाहिजे असेल ना, तर बघा कढई आहे, 200 रुपये अशी प्राईस आहे.
ये तो 250,
आणि हे बघा, ही तुम्हाला अशी ठशा टाईपमध्ये आहे, हे 250 अशी प्राईस आहे.
250,
आणि ना हेवी आहे वजनाला वगैरे, हलकी नाही आहे, वजनाला हेवी आहे. और वो जरा बडा या पण अशा कढया आहे, तुम्हाला सर्विंग करून ठेवण्यासाठी, म्हणजे जेवण करून काढून ठेवायचं असेल ना, ते बघा 150ला असं प्राईज आहे.
150 का है.
आणि 150च्या मानाने आपल्याला हेवी आहे हा मटेरियल, असं हलकं नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा साईज वगैरे मिळेल वेगवेगळ्या. आणि जर मंडळी तुम्हाला जर अशा कोणाला वाटायला वगैरे किसण्या पाहिजे असतील ना, तर बघा 20 रुपीज आहे.
20 रुपये. लास्ट 15 रुपये.
ओके, आणि जर होलसेलमध्ये तुम्हाला पाहिजे असेल ना, तर 15 रुपये अशी प्राईज आहे. तर मंडळी, तुम्हाला जर अजून अशा व्हरायटी तुम्हाला भांड्यांमध्ये घ्यायच्या असतील ना, तर हे भुलेश्वर मार्केटला ह्यांचं शॉप आहे. तुम्हाला पांजरापोळ मार्केटमध्ये आतमध्ये आलात ना, तुम्हाला एंट्री करतो ना, तिथेच ह्यांचं शॉप आहे. आणि होलसेल प्राईजमध्ये इथे क्वांटिटीमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. व्हरायटी बघू शकता आपल्याकडे ह्यांच्याकडे भरपूर अशा व्हरायटी आहेत.
अच्छे खासे थे, लेकिन क्या मालूम क्या कुछ बोल नहीं सकते.
हे बघा, आणि जर तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर क्वांटिटीमध्ये पण मिळतील. आणि हे नेमकेच मी तुम्हाला व्हरायटी दाखवले, अजून पाहिजे असतील तर अजून व्हरायटी आहे.
शाम को देखेंगे ना.
तर मंडळी, हे जर तुम्हाला वाण वगैरे घ्यायचे असतील ना, तर हे शॉप तुम्हाला असं रोडवरच आहे, भुलेश्वर मार्केटमध्ये पांजरापोळ फेमस मार्केट आहे. तिथे तुम्हाला आतमध्ये तुम्ही शिराल ना, त्याच्या बाहेरच यांचं शॉप आहे. इथे भांड्यांचं पूर्ण सेल लागतो, रोज हा सेल असतो. तुम्ही कधीही येऊन इथे घेऊन जाऊ शकता. आणि छान छान व्हरायटी आहे. तुम्ही भुलेश्वर मार्केटला येण्यासाठी चर्नी रोडला उतरलात ना, तर शेअरिंग टॅक्सी आहे इथे, 10 रुपयात आपल्याला भुलेश्वर मार्केटला सोडतात. आणि तर इथे तुम्हाला पांजरापोळ मार्केटच्या इथेच यांचं शॉप आहे. तुम्हाला लोकेशन वगैरे मी दाखवलं आहे, तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी व्हरायटी घेऊन जा वाणांची 10 रुपयापासून. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे सुंदर सुंदर व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. चॅनल बघत राहा आपला, आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनल. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. बाय मंडळी.